श्री स्वामी समर्थ. झोपेत असताना अचानक शरीराला झटका येणे किंवा अचानक खाली पडल्यासारखे वाटले, असे 70% लोकांना कधी ना कधी झालेलं जाणवते. मंडळी, झोपेच्या त्या समशीतोष्ण क्षणात जेव्हा डोळे मिटत असतात आणि शरीर पूर्ण शांततेत रमलेले असते, अचानक एखादा विचित्र झटका, एखादा थरारक अनुभव आपल्याला थक्क करून टाकतो. वाटतंय की आपण उंचावरून खाली पडत आहोत, पण प्रत्यक्षात काय होत आहे? हा अनुभव केवळ शरीराचा एक विचित्र प्रकृती प्रवृत्तीचा भाग आहे का, की त्यामागे काही गूढ, काही दैवी संकेत दडलेले आहेत? या व्हिडिओमध्ये आपण त्या रहस्यमय झटक्यांचा शोध लावणार आहोत, ज्यांना वैज्ञानिक हायपनिक जर्क म्हणतात, पण ज्याचं स्पिरिच्युअल आणि धार्मिक महत्त्व वेगळंच आहे. गुरुदेवांच्या आशीर्वादाने मिळालेल्या खास धार्मिक संकेतांमुळे आपल्याला या अनुभवांची खरी ओळख पटेल आणि तुमच्या आयुष्यातील बदलासाठी एक नवी दृष्टी उघडेल. या ज्ञानप्रवासात तुम्हाला भेटतील तज्ज्ञांचे वैज्ञानिक निष्कर्ष, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे गुरुदेवांच्या गूढ संदेशांचे साक्षात्कार, ज्यांनी अनेकांना अंधारातून प्रकाशाकडे नेले आहे. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा प्रवास तुम्हाला केवळ झोपेच्या झटक्यांबाबत नव्हे, तर जीवन आणि अध्यात्माच्या खोल अर्थांमध्ये घेऊन जाणार आहे. तुम्ही तयार आहात का या गूढ विश्वाला सामोरे जाण्यासाठी? मंडळी, आपण जेव्हा झोपतो आणि त्याच वेळी झोपण्याच्या त्या शांत क्षणांमध्ये जेव्हा शरीर विश्रांतीच्या अवस्थेत जात असते, तेव्हा अचानक एक जोरदार झटका बसतो. आपल्याला असे वाटते की आपण कुठून तरी खाली पडत आहोत आणि लगेच जाग येते. या सर्वसामान्य अनुभवाला वैज्ञानिक भाषेत हिप्निक जर्क किंवा स्लीप स्टार्ट असे म्हणतात. हा केवळ एक शारीरिक प्रतिसाद नसून त्याच्यामागे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही दृष्टीने काही गहन अर्थ दडलेले आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन. मेंदूची संरक्षणात्मक प्रतिक्रिया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा झटका म्हणजे मेंदूची एक सामान्य संरक्षणात्मक प्रतिक्रिया आहे. झोप लागण्याच्या सुरुवातीच्या क्षणात मेंदूची विद्युत सक्रियता मंदावते आणि स्नायू शिथिल, रिलॅक्स होऊ लागतात. मेंदू या प्रक्रियेला चुकीचा संकेत मानतो आणि त्याला असे वाटते की शरीर वेगाने खाली पडत आहे. या चुकीच्या संकेताला प्रतिसाद म्हणून मेंदू शरीराला संभाव्य धोक्यापासून वाचवण्यासाठी fight or flight प्रतिक्रिया सुरू करतो. या प्रतिक्रियेमुळे स्नायू अचानक आकुंचन पावतात आणि आपल्याला तो जोरदार धक्का बसतो. थोडक्यात, झोपेच्या क्षणी शरीर आणि मेंदू यांच्यात तात्पुरता विसंवाद होतो, ज्यातून हा अनुभव येतो. ज्याप्रमाणे प्रत्येक शारीरिक क्रियेमागे वैज्ञानिक कारण असते, त्याचप्रमाणे या घटनेमागे एक गहन आध्यात्मिक अर्थही दडलेला आहे. आध्यात्मिक जाणकार आणि गुरुदेवांच्या मतानुसार हा झटका केवळ एक शारीरिक क्रिया नसून आत्म्याचा एक महत्त्वाचा अनुभव आहे. झोपेत असताना आत्मा शरीरापासून सूक्ष्म रूपात वेगळा होऊन प्रवास करतो. अशावेळी तो अज्ञात जगातील नकारात्मक शक्तींचा सामना करत असतो. अचानक बसणारा झटका हा आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करण्याचा किंवा बाह्य जगातील वाईट शक्तींपासून स्वतःचे संरक्षण करण्याचा प्रयत्न मानला जातो. हा झटका म्हणजे आत्मा आणि त्याच्या दैवी संरक्षकांकडून मिळणारा एक संकेत असतो, जो आत्म्याला सतर्क करतो.
गुरुदेवांच्या शिकवणीनुसार हा झटका आत्मशुद्धीचा, जागरूकतेचा आणि नव्या प्रवासाच्या आरंभीचा एक दैवी संदेश असतो. तो आत्म्याला सांगतो की आता नवीन प्रवासासाठी तयार व्हा, जुन्या गोष्टी सोडून द्या आणि जागृत व्हा. तो अनुभव भीतीदायक वाटू शकतो, पण मुळात तो आपल्या आध्यात्मिक प्रवासाची एक सुरुवात असते, जिथे आत्मा स्वतःच्या अस्तित्वाशी पुन्हा जोडला जातो. थोडक्यात, हिप्निक जर्क किंवा झोपेत बसणारा हा झटका एक सामान्य अनुभव आहे, ज्यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही कारणे आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला कसे घडते हे सांगतो, तर आध्यात्मिक दृष्टिकोन त्याच्या मागे दडलेला अर्थ आणि उद्देश स्पष्ट करतो. हे दोन्ही दृष्टिकोन एकमेकांना पूरक आहेत. तुम्ही या घटनेला वैज्ञानिक प्रक्रियेचा भाग मानू शकता किंवा आपल्या आत्म्याच्या प्रवासाचा एक गूढ संकेत मानू शकता. या दोन्ही दृष्टिकोनांतून तुम्ही आपल्या मन आणि शरीराशी अधिक चांगल्या प्रकारे जोडले जाल आणि जीवनातील या गूढ अनुभवाकडे एका नव्या दृष्टीने पाहू लागाल.
मंडळी, झटक्याच्या कारणावरून वैद्यकीय किंवा आध्यात्मिक अर्थाची साखळी अशी आहे की झोपेच्या त्या कोमल क्षणात शरीर आणि मन एका विचित्र संघर्षातून जात असतात. वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहता हायपनिक झटका म्हणजे मेंदू आणि स्नायू याचं अचानक विसंगत संप्रेषण. जेव्हा आपण झोपेच्या सुरुवातीच्या टप्प्यात असतो तेव्हा मेंदूमध्ये हळूहळू विश्रांतीची प्रक्रिया सुरू होते. पण काही वेळा मेंदू असा भ्रम करतो की शरीर खाली पडत आहे, म्हणून तो स्नायूंना झटका देऊन आपल्याला जागृत करतो. हा झटका म्हणजे मेंदूचा संरक्षणात्मक सिग्नल असतो. तो शरीराला शारीरिक धोक्यापासून वाचवण्याचा प्रयत्नही करतो. ही प्रक्रिया काही कारणामुळे वाढू शकते, जसं की मानसिक ताण, शारीरिक थकवा, अनियमित झोप, खूप प्रमाणात कॅफीनचे सेवन किंवा दीर्घकालीन वैद्यकीय विकार. यामुळे मेंदूचा अतिसक्रिय होणं किंवा झटक्याचं वाढ होणं संभव असतं. अधिक चिंता, तणाव, अशांत निद्रा यामुळे हायपनिक जर्क होण्याची शक्यता जास्त वाढते. धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर हा खाली पडण्याचा भास आणि झटका आत्म्याच्या संघर्षाची, जागृतीची आणि नवीन ऊर्जेचा स्वीकार करण्याचा एक संकेत मानला जातो. गुरुदेवाच्या मतानुसार झटक्यामध्ये आत्मा एका आध्यात्मिक संक्रमणातून जातो आणि ज्यामध्ये तो आपल्या जुन्या कवचाला सोडून नवीन जीवनाकडे वाटचाल करू लागतो. हे झटका म्हणजे चैतन्याचा आवाज आहे, एक दैवी संदेश आहे की तू जागा हो, तुझी उंची अजून वाढवायची आहे. या भागात वैद्यकीय कारणाची सखोल आपण चर्चा करणारच आहोत, त्यासोबत धार्मिक दृष्टिकोनातून अर्थही जाणून घेणार आहोत. त्यामुळे झोपेतील हायपनिक झटक्याचा पूर्ण अनुभव शरीर आणि आत्मा दोन्हीच्या पातळीवर उलगडण्यास तुम्हाला मदत होईल. मंडळी, झटक्याचा अनुभव केवळ शरीराचा शारीरिक प्रतिसाद नाही, तर त्यामागे एक गूढ आध्यात्मिक संदेशसुद्धा आहे, ज्याचा उलगडा गुरुदेवाच्या शिकवणीतून तयार होतोय. गुरुदेव म्हणतात की हा झटका म्हणजे आत्म्याचा जागरूकतेचा संदेश आहे. झोपेच्या या शांत आणि गूढ क्षणात जेव्हा शरीर विश्रांती अवस्थेत असतं तेव्हा आत्मा एका नव्या प्रवासासाठी सज्ज होतो आणि हा झटका त्यांच्या आध्यात्मिक जागृतीचा पहिला संदेश मानला जातो.
गुरुच्या आशीर्वादाने हा अनुभव केवळ भौतिक झटका राहू न देता एक परिवर्तनाचा स्रोत बनतो. तो आत्म्याला अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या प्रवासाचा आरंभ असतो. ज्याप्रमाणे अंधारात एक छोटा प्रकाश मोठ्या प्रकाशाचा प्रवासाचा मार्गदर्शक ठरतो, तसाच हा झटका आत्म्याला नवीन चेतनेच्या उंचीवर नेतो. गुरुदेवाच्या शिकवणीनुसार हायपनिक झटक्याच्या या आध्यात्मिक अर्थामुळेच मन शांत होतं, शरीर आणि आत्मा यांच्या सहजीवन स्थापित होतं आणि हा अनुभव भयकारी वाटू शकतो, पण मूळतः तो आत्म्याच्या स्वच्छतेचा, पुनर्जन्माचा आणि प्रबोधनाचा एक अलौकिक संकेत मानला जातो. या झटक्यामध्ये एक दैवी कृतीसुद्धा लपलेली आहे, जी आत्म्याला जागरूकतेच्या नवीन स्तरावर नेते. या दृष्टीने झटके हा केवळ झोपेत होणाऱ्या आधा झटका नाही, तर तो आत्म्याच्या कडून आपल्याला दिलेला एक संकेत आहे की तू जागा हो, नव्हे तर अशी ऊर्जा तुझ्या अंतर्मनात मागे लागेल. गुरुदेव म्हणतात की जेव्हा आपण या झटक्याचा धार्मिक श्रद्धेने स्वीकारतो, तेव्हा ते आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा, नवीन प्रेरणा आणि आध्यात्मिक उन्नतीचा पाया बनतात. गुरुदेवाच्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहता झटक्यामुळे येणारा त्रास, भीती, आपली अशांतता, अज्ञान याचे प्रतिबिंब असते. जर आपण गुरुदेवाच्या शिकवणीप्रमाणे ध्यान, मंत्रजप आणि सकारात्मक विचारांनी मनाला स्वच्छ ठेवलं, तर हा अनुभव सहजतेने आपण पार पाडू शकतो आणि आपली चेतना उंचावू शकते. अशा प्रकारे झटक्यांना गुरुदेवाच्या संदेशांना जोडल्याने तो अनुभव केवळ भीतीजनक न राहता एक नवीन आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात ठरू शकतो, जिथे प्रत्येक झटका आत्म्याच्या पुनर्जन्माचा टप्पा असतो आणि प्रत्येक जागरण एक नव्या ज्ञानाची साक्षरता बनते. या गूढ आणि प्रेरक संदेशाद्वारे झोपेतील झटक्याचा अर्थ बदलतो आणि ते आपल्याला जीवनाच्या खोल अर्थाकडे नेण्यासाठी एक दैवी संकेत ठरतात. मित्रांनो, हायपनिक झटक्याचे वैद्यकीय परिणाम सामान्यतः हानिरहित असतात, म्हणजे पण त्याचं योग्यरित्या समजून घेणं आणि आवश्यक ती काळजी घेणं आवश्यकच असतं. कारण जागरण आणि झोपेच्या मधील अवस्थेत जे झटके येतात तेव्हा व्यक्ती अर्धवट झोपेत आणि अर्धवट जागेत असतो. हा अनुभव 70 ते 60% लोकांना येतोच, त्यामुळे सामान्य तो समजला जातो. परंतु जर झटक्याचे प्रमाण जास्त वाढत असेल, झोप बाधित होत असेल किंवा त्यासोबतच इतर आरोग्याचे त्राससुद्धा जाणवत असतील, तर वैद्यकीय सल्ल्यांची गरज भासू शकते. काही वेळा हे झटके न्यूरोलॉजिकल आजार जसे की पॅरास्पायनल मायोक्लोनस किंवा एपिलेप्सी यासारख्या गंभीर स्थितीचे लक्षणसुद्धा ठरू शकतात. वैद्यकीय दृष्टिकोनातून झटक्याचे काही प्रकारही आहेत, ज्यांना स्नायूंना होणारे कडक आकुंचन, अनियंत्रित हालचाली, बेशुद्ध होणे किंवा श्वास घेण्यात अडचण अशी लक्षणेही दिसू लागतात. वैद्यकीय उपचारामध्ये अँटी एपिलेप्टिक औषधे तसेच योगा, श्वासोच्छवास आणि तणाव व्यवस्थापन याचा समावेश होतो. डॉक्टरांना भेटण्याची गरज असते तेव्हा झटका 5 मिनिटांपेक्षा जास्त काळ टिकतो. अनेक झटके सलग येतात. झटक्यादरम्यान बेशुद्धपणासुद्धा येऊ शकतो किंवा दुखापतही होते. याशिवाय जर गर्भवती, मधुमेह असलेल्या किंवा आजारपणाने ग्रस्त व्यक्तीला झटके येत असतील तर त्वरित वैद्यकीय तपासणी आवश्यक असते. मित्रांनो, हायपनिक झटक्याचा प्रभाव कमी करण्यासाठी नेहमी झोपेचे वेळ ठरवावे, मानसिक तणाव कमी करावा आणि शरीराची योग्य काळजी घेणंही फायदेशीर असतं. हे ठराविक जीवनशैलीचे बदल झोपेची गुणवत्ता सुधारतात आणि आरोग्य सदृढ करतात. समजून घेणे महत्त्वाचं म्हणजे हायपनिक झटके स्वतः घातक नसले तरी त्याचा योग्य वेळी निदान व उपचार करणे जरुरीचं असतं, जेणेकरून ते कोणत्याही गंभीर आजाराचे संकेत म्हणून लक्षात घेता येतील आणि आवश्यक ती काळजी घेता येईल. मित्रांनो, हायपनिक झटक्यापासून मुक्तीसाठी आणि झटक्याचा प्रभाव कमी करण्यासाठी वैद्यकीय आणि धार्मिक उपायाचा योग्य संगम फार महत्त्वाचा असतो. आता आपण पाहूया हायपनिक झटक्यासाठी काही सोपे प्रभावी वैद्यकीय उपाय, जे शरीर व मन दोन्हीच्या तणावाला कमी करतील, झोपेची गुणवत्ता सुधारतील. नेहमी झोपेचा वेळ निश्चित करणे महत्त्वाचे असतं, ज्यामुळे मेंदू व शरीर यांचा समन्वय वाढतो आणि झटक्याची शक्यता कमी होते. जर तुम्हाला असा झटका येत असेल तर ताणतणाव हा झटक्याचा प्रमुख कारण असल्याने योग, ध्यान किंवा प्राणायाम यासारखे तणाव व्यवस्थापनाचे तंत्र अंमलात आणावेत. कॅफीनचा आणि मद्यपानाचा वापर कमी करावा, कारण यामुळे स्नायूची ताण वाढू शकतात. संतुलित आहार घ्यावा, तसेच त्यासोबतच विशेषतः शरीरातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नची पूर्तता करावी. झटक्यावरण टाळण्यासाठी ते उपयुक्त असते. नियमित व्यायाम केल्याने रक्तभिसरण सुधारित होते आणि झटक्याचा त्रासही कमी होतो. जर झटक्याचा त्रास जास्त आणि वारंवार होत असेल तर तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्यावा, ज्यामुळे योग्य उपचार, औषधोपचार आणि थेरपी सुरू केली जाऊ शकते. घरगुती उपायामध्ये शांत संगीत ऐकणे, झोपण्याच्या आधी रिलॅक्सेशन तंत्र वापरणे आणि स्क्रीनपासून दूर राहणे याचा समावेश होतो. शेवटी योग्य वैद्यकीय उपचार आणि जीवनशैलीतील बदल झटक्यापासून आराम देतात, झोप अधिक गाढ होते आणि जीवनशैली अधिक आरोग्यदायी, आनंदी बनते. त्यामुळे वैद्यकीय सल्ला घेऊन आणि या उपायाचा नियमितपणे अवलंब करून या अनुभवाचे नियंत्रण तुम्ही साधू शकता. त्यासोबतच मित्रांनो, या झटक्यापासून मुक्तीसाठी गुरुदेवाच्या धार्मिक उपायामध्ये केवळ मानसिक शांतीच नाही तर संपूर्ण जीवनशैलीत परिवर्तन करण्याच्या उपायाचा समावेश असतो, ज्यामुळे शरीर, मन आणि आत्म्याचा सुसंगत आणि संतुलित विकास होतो. गुरुपाठ, मंत्र जप करून नियमित ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा गायत्री मंत्र किंवा इतर भक्तिपूर्ण मंत्राचा जप केल्याने मनातील भीती कमी होते आणि चेतना उजळते. ध्यान आणि प्राणायामाचा दररोज सराव केल्याने शरीरातील ताण, असंतुलन कमी होते. तसेच श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मेंदूतील अराजकता शांत होते आणि झटक्याचे प्रमाणसुद्धा कमी होते. गुरुवारी व्रत ठेवावे. गुरुच्या चित्रासमोर धूप प्रज्वलन, धूप धारणा करणे किंवा गुरुवचनाचा विचार करणे मानसिक शांती वाढवते आणि झटक्यामधील अस्वस्थतेत आराम देतात. सात्विक आहार स्वीकारल्याने शरीराला नैसर्गिक शांती आणि ऊर्जाही मिळते. त्यामुळे झटक्याची तीव्रता कमी होते आणि मांसाहार, मद्यपान, तिखट अन्न टाळणे आवश्यकच असतं. गरजूंना सेवा व दान केल्याने मन प्रसन्नही होतं आणि आत्मिक ऊर्जाही वाढते. झटक्यामुळे निर्माण होणारी भीती आणि काळजी दूर करण्यासाठी गुरुच्या शिकवणीनुसार मनाला नेहमीच संयमित ठेवणे गरजेचं असतं, ज्यामुळे अनुभव हलका होऊ शकतो आणि त्याचा सामना तुम्हाला करता येऊ शकतो. पवित्र तीर्थयात्रा करणे, धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणे आंतरिक ऊर्जा वाढवून झटक्यापासून आराम मिळवण्यास मदत करतात. या सर्व उपायामध्ये शारीरिक मन यांच्यात समन्वय साधला जातो, आध्यात्मिक जागरूकता वाढते आणि झटक्यापासून मुक्ती मिळते, ज्यामुळे झोपेचा त्रास कमी होतो आणि जीवन आनंदमय बनू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त आणि त्यासोबतच आपल्या मित्रमंडळीसोबत व्हॉट्सअपला शेअर करा, त्यांनाही याची माहिती द्या. त्यासोबतच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त कृपा राहू द्या असे लिहा. जो अशी मनोभावाने कमेंट कराल त्याच्यावरती श्री गुरुदेव दत्तांचे आशीर्वाद सदैव राहतील आणि त्यांना 24 तासाच्या आत एक चांगली बातमीही मिळेल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.